नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आज मी तुम्हाला गावाकडच्या पध्दतीने वांग्याची भाजी बनवून दाखवते. तर इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे, पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. तर आता मी शेंगदाणा भाजून घेत आहे. इथे मी खोबरं, लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, धनं, बडीशेप, जिरं आणि काळी मिरी घेतलेली आहे. एक लवंगा माझ्याकडे होती, तुमच्याकडे नसेल तर नका टाकू. तर इथे मी मिरच्या भाजून घेतलेले. तर मी इथे मिरच्या भाजलेल्या आहेत, त्यामध्ये लसूण, खोबरं आणि आलं टाकलेलं आहे. आता हे सर्व पाट्यावरती मी वाटून घेणार आहे, कारण की आमच्याकडे लाईट नाही आहे. तर हे वाटण गार झाल्यानंतर मी वाटून घेतलेलं आहे. बघू शकता पाट्यावरचं वाटण हे वेगळंच असतं. इथे फक्त शेंगदाणा आणि धनं वाटलेलं आहे. तर कसं असं पूर्ण असं शेंगदाण्याचं तेल त्यामध्ये असं वल्लं वल्लं झालेलं आहे, पाणी न टाकताच कोरडं वाटलेलं आहे, तरी पण खोबरं, लसूण, आलं, मीठ, वाटणाचं पाणी आहे. तिथे मसाला काढून घेतलेला, नगरी झटका, मटण मसाला, घरचा कुठलेला मसाला, संडे मसाला, गोडा मसाला, कांदा मसाला, हळद. फोडणीसाठी मी जिरं आणि मोहरी घेतलेली आहे. तर मी ते एवढं सर्व वाटण काढून घेतलं. त्यानंतर मग मी वांगी चिरलेली आहे. इथं बघू शकता, जशी नेहमीप्रमाणे आपण वांगी चिरून घेतो त्याप्रमाणे मी अशी 4 भाग केलेली आहे वांग्याची, मस्त अशी मधून. तर कारण वांगी पटकन काळी पडतात, त्यामुळे मग मी वाटण आधी वाटण काढलं, वाटलं, मग त्यानंतर मग मी वांगी चिरली. तर आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमधले तेल टाकलेले आहे 4 चमचे, कारण की खारं वांगं बनवत आहे त्यामुळे तेल तर थोडंसं जास्त लागणारच आहे. तिथे 4 चमचे तेल टाकल्यानंतर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरं, तर जिरंसुद्धा चांगलं फुललं की मग आलं, लसूण, हिरवी मिरची जे वाटण काढलेले वाटायचं वाटण टाकून घ्यायचं आहे. चांगलं परतू परतू घ्यायचं आहे. तेल सुटोस्तोवर कढीपत्ता टाकला की तेलाचे शितोडे उडतात, त्यामुळे मी खोबरं लसूण टाकल्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्ही आधीसुद्धा टाकू शकता, कारण ते गॅसवरती इकडं तिकडं उडतात, त्यामुळे मग नंतर टाकलेला आहे कढीपत्ता मी. इथं बघू शकता तेल सुटोस्तोवर मी चांगलं खोबरं लसूण भाजून घेतलं आहे. तर त्यामध्ये मी जे काढलेले मसाले टाकून घेतलेले आहे. मसाला चांगला परतो असतो तोपर्यंत मी वांगी भरून घेणार आहे. वांग्यामध्ये भरताना पहिल्यांदा मीठ लावून घेणार आहे, मग नंतर मग ते धना आणि शेंगदाण्याचा मसाला आहे तो भरून घेणार आहे. ताई नेहमी माझी पाट्यावरतीच वाटण वाटून भाजी बनवायची. मिक्सर असूनसुद्धा ती पाट्यावरतीच वाटणाला पसंती द्यायची, कारण की मिक्सरचं बोर्ड वगैरे दुसऱ्या रूममध्ये होते, त्यामुळे तिकडे मिक्सर न्या, भांडं न्या, पाणी न्या, तोपर्यंत पाट्यावरती झटपट वाटून घ्यायची. अगदी कमी वेळेमध्येच ती वाटायची. आज खरंच पाट्यावरची भाजी अप्रतिम अशी चवदार झालेली होती. तिथं गोष्ट मसाला चांगला परतून झाल्यानंतर वांगी भरून घेतली. तर आता मी त्यामध्ये वांगी टाकून घेत आहे. तर वांगी टाकून घेतली की चांगली परतू परतू घ्यायची आहे.
पूर्ण मसाला त्या वांग्याला लागत असतो, म्हणजे चांगलं खारं वांगं बनतं. इथं बघू शकता मी चांगलं परतू परतू घेतलेलं आहे. 5 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, नाहीतर खाली करपण आपला पूर्ण मसाला, कारण की इथे बघू शकता कसं तेल सुटलेलं आहे. थोडंसं 5 मिनटं मी झाकण ठेवणार आहे. तिथे 5 मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर वांगी छान अशी काळपट, त्याचा रंग बदलतो, वांग्याचा रंग बदलत असतो. मग त्यामध्ये हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता असं तेल सुटत असतं. मी चांगलं परतू परतू घेतलं आहे. तर त्यामध्ये आवश्यकनुसार तुम्हाला जेवढं पाणी हवं तेवढं, मी तर वाटणाचं पाणी टाकलेलं आहे आणि 2 गल्लास पाणी टाकलेलं आहे. म्हणजे मला रस्सा पण पाहिजे ना, घट्ट असा रस्सा, आणि वांगी शिजायला पण वेळ लागतो, त्यामुळे मी थोडं जास्त पाणी टाकलेलं आहे. मस्त असं मी इथे 2 गल्लास हे टाकलेले आहे मी पाणी. छान असं वांग उकळून घ्यायचं आहे मिक्स करून. यामध्ये मीठ टाकलं होतं मी वाटतानाही मीठ वाटलं होतं वाटण वाटताना, आणि भरतानासुद्धा वांग्यामध्ये मीठ भरलेलं होतं, त्यामुळे मीठ काय आता टाकलेलं नाही मी. तर मस्त अशी छान दणकून उकळी काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून अधूनमधून हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली मसाला चिकटतो. तर इथं बघू शकता छानपैकी असं वांग शिजलेलं आहे. शिजल्यानंतर मग उरलेला जो मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. मसाला टाकला की चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा उकळी काढून घ्यायची आहे. छानपैकी तो असा घट्ट असा रस्सा तयार झालेला आहे. तरीसुद्धा खूप छान आली होती. तर बघू शकता खूप छान मस्तपैकी वांग बनवून तयार झालेलं आहे. ते बघू शकता छान तरी घट्ट असं वाससुद्धा खूप भारी येत होता. पाट्यावरचं वाटण आहे, खूप छान झालेली होती भाजी. तर घट्ट जशी आपण रेग्युलर बनवतो त्यापेक्षा थोडीशी वेगळी बनवलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करा. इथं बघू शकता थंड झाल्यानंतर वांग इतकं भारी दिसत होतं ना, खूप छान अप्रतिम चव भारी लागत होतं. खूप छान झालं होतं वांगं. हे सगळ्यांना आवडलं, सगळ्यांनी कौतुक केलं. खूप भारी. तिथे मी ताट बनवलेले, मस्त चपात्या, भात, कांदा चिरलेला होता. लोणचं घ्यायचं विसरलेच होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.